आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. बारापैकी एकट्या सांगली जिल्हा परिषदेत Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीला सत्ता मिळवण्यात यश आलंय आणि तेही काँग्रेसच्या मदतीनं. पण याच सांगलीमधील मित्रपक्षातील आमदार सुहास बाबर यांनी थेट फडणवीसांचं नाव घेऊन चॅलेंज दिलं आणि ते चॅलेंज पूर्ण करत भाजपला जोर का झटका दिला. पाहूयात सांगलीमध्ये नेमकं काय घडलं.
बाबरांनी करुन दाखवलं, पडळकरांना धुतलं. पाटलांनी गड राखला, भाजपचा रथ रोखला. भाजपला आव्हान, बाबरांनी खानापूर जिंकलं.
आणि काहीतरी सांगणं फार सोपं असतं. त्या पाठीमागचे कष्ट एकदा दर मंगळवार बुधवार मुंबईला येऊन बघा, एकदा धक्के खावा मंत्रालयात येऊन, मग तुम्हाला कळेल. आणि काय सांगितलं म्हणे तर मुख्यमंत्र्यांची सही शेवटला असते. अरे तुझा मुख्यमंत्री माझ्यासारखे दोनशे बेचाळीस आहेत म्हणून मुख्यमंत्री आहे तुझा. आणि एकदा जाऊन विचार तुझ्या मुख्यमंत्र्याला कोण आहे सुहास बाबर.
सांगलीच्या आटपाडी खानापूरचे शिवसेनेचे आमदार सुहास बाबर जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारात भाजपला आणि पडळकरांना आव्हान दिलं आणि निकालात त्यांनी करून दाखवलं. गोपीचंद पडळकर राहत असलेल्या आटपाडी पंचायत समितीवर शिवसेनेचा झेंडा फडकला. इतकंच काय तर खानापूर पंचायत समितीसह जिल्हा परिषदेच्या चारही जागा एक हाती खेचून आणल्या आणि याच विजयानंतर सुहास बाबर यांनी शड्डू ठोकला.
तुमचं आले आलेच अभिनंदन केले.
गोपीचंद पडळकर आमदार झालेल्या जत मतदारसंघ मात्र पडळकरांना राखण्यात यश आलं. सांगली जिल्हा परिषदेत Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीची सत्ता आणत जयंत पाटलांनी भाजपला मोठा धक्का दिला. Sharad Pawar आंची राष्ट्रवादी एकोणीस, काँग्रेस अकरा, भाजप सोळा, शिवसेना सात, अजित पवारांची राष्ट्रवादी चार, इतर तीन. सांगलीतल्या दहा पंचायत समित्यांमध्ये मात्र सगळ्यांना सारखी सत्ता मिळाली आहे. कवठे महाकाळ आणि वाळवा इस्लामपूरमध्ये Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीची सत्ता आली. आटपाडी आणि खानापूरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेची सत्ता आहे, तर कडेगाव आणि पलूसमध्ये काँग्रेसची सत्ता, शिराळा आणि तासगावमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची सत्ता आहे. जत आणि मिरज पंचायत समितीत भाजपची सत्ता आली आहे.
सांगली जिल्हा परिषद निवडणुकीकडे महत्त्वाचं लक्ष लागलं होतं ते नातीगोतींकडे. अनेक दिग्गज नेत्यांची नातीगोती या निवडणुकीत उभ्या होत्या. वाळवा तालुक्यातील बागणी गटातून सदाभाऊ खोतांच्या सुनबाई मोहिनी खोत यांचा विजय झालाय.
सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये बागणी मतदारसंघातील जनतेनं भरघोस मतं देऊन जो पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जयंत पाटलांनी जातीयवाद पसरवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्यांचा जातीयवादी चेहरा या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चितपणानं उघडा पडला. कुटुंबावरती खाईच्या थराला जाऊन त्यांनी आरोप केले आणि हे पार्सल पाठवा अशा पद्धतीचं वक्तव्य सुनबाईवरती केलं. पण जयंत पाटलांना मी सांगू इच्छितो, हे कासेगावचं पार्सल वाळवा मतदारसंघातून भविष्यात पाठवल्याशिवाय या मतदारसंघातली जनता आता शांत बसणार नाही.
तर आटपाडी तालुक्यातून गोपीचंद पडळकरांच्या वहिनी मोहिनी पडळकर यांचा विजय झाला. खानापूर तालुक्यातील नागेवाडी जिल्हा परिषद गटातून सुहास बाबर यांच्या वहिनी डॉक्टर शीतल बाबर यांचा विजय झाला. पलूस तालुक्यातील कुंडल गटातून काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांचे भाचे ऋषिकेश लाड यांचा विजय झालाय. तर कडेगाव तालुक्यातील चिंचणी गणातून विश्वजित कदमांचे पुतणे दिग्विजय कदम यांचा विजय झाला. सांगली विधानसभा महापालिका नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला होता. मात्र त्यानंतर महाविकास आघाडीनं कंबर कसली आणि जिल्हा परिषद निवडणुकीत सत्ता काबीज करून दाखवली. Sharad Satpute, N D T V Marathi, Sangli.